जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील सोळा मार्च दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव पाहूयात. एकूण आवक बेंगलोरमध्ये एकावन्न हजार सातशे शहाऐंशी पिशवी म्हणजे दोनशे पंचावन्न ट्रकची झाली. त्याला का महाराष्ट्रामधील कर्नाटकची महाराष्ट्रामधील कांद्याची आवक पंच्याऐंशी ट्रक झाली. त्याला बाजारभाव चांगल्या प्रतीच्या कांद्याला एक हजार ते एक हजार पन्नास याप्रमाणे, तर त्या खालोखाल नऊशे पन्नास ते एक हजार, मोक्कल साईज आठशे पन्नास ते नऊशे, मीडियम साईज सातशे ते आठशे, गोल्टा पाचशे पन्नास ते सहाशे पन्नास, गोल्टी चारशे ते पाचशे, जोड चोपडा तीनशे ते सहाशे, सरासरी बाजारभाव दोनशे ते आठशे याप्रमाणे राहिले. विजापूरमधील स्थानिक कांदे एकशे सत्तर ट्रकची आवक झाली व त्याला बाजारभाव सरासरी तीनशे ते आठशे याप्रमाणे राहिले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.